नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. कोल्हापूरमधील रस्त्यांच्या संदर्भात जनहित याचिका. पंढरपूर विठ्ठल मंदिरातील कर्मचाऱ्यांना दिवाळी गिफ्टमध्ये चिकन मसाल्याची पाकिटं. आणि सातारच्या फलटण तालुक्यातील कोळकीत कार वर्कशॉपला आग. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. कला, क्रीडा, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या कोल्हापूरकरांचा गौरव करणारा ब्रँड कोल्हापूर पुरस्कार सोहळा काल उत्साहात पार पडलाय. यंदाचा ब्रँड कोल्हापूर जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते सुरेश शिपुरकर आणि टेबल टेनिसपटू शैलजा साळोखे यांना प्रदान करण्यात आलाय. तर कादंबरीकार कृष्णात खोत, ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळे, सचिन सूर्यवंशी, बिरदेव ढोणे यांच्यासह विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांना नाबार्डचे माजी अध्यक्ष डॉक्टर यशवंतराव थोरात यांच्या हस्ते ब्रँड कोल्हापूर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुण्यातील मॉडर्न महाविद्यालयावर जातीयवादाचा गंभीर आरोप करणाऱ्या प्रेम बिऱ्हाडे या तरुणाचे आणि त्याला पाठिंबा देणारे प्रकाश आंबेडकरांचे दावे तथ्यहीन असल्याचं महाविद्यालयाकडून सांगण्यात आलंय. प्रेम बिऱ्हाडेने मागणी केलेले सर्व कागदपत्र वेळेवर दिल्याने मॉडर्न महाविद्यालयाने उपप्राचार्य श्यामकांत देशमुख यांनी हे स्पष्ट केलंय. कोल्हापूरमधील 77 महत्त्वाच्या रस्त्यांवरील खड्डे, ड्रेनेजची दुर्दशा आणि फुटपाथ अभावी निर्माण झालेल्या गंभीर समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सजग नागरिकांनी जनहित याचिका दाखल केली आहे. या याचिकेमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग, महानगरपालिकेचे आयुक्त, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी आणि शासनाचे नगर विकास सचिव या 5 जणांना प्रतिवादी करण्याची आल्याची माहिती ॲडव्होकेट आसिम सरोदे यांनी दिली आहे.
मुख्यतः जे कोल्हापुरातले महत्त्वाचे रस्ते आहे अशा 77 जवळपास रस्त्यांचा स्पष्ट उल्लेख करून त्या रस्त्यांची माहिती या पिटिशनमध्ये लिहिण्यात आलेली आहे की ते रस्ते सगळेच खड्डे युक्त आहेत, प्रचंड मोठे खड्डे आहेत. रस्त्याच्या बाजूनी ड्रेनेजसाठी कोणत्याही प्रकारचं व्यवस्थापन दिसत नाही, त्याच्यामुळे रस्त्यांवर पाणी येऊन पूर सदृश्य स्थिती वारंवार तयार झालेली आपण कोल्हापुरात पाहिलेली आहे. त्याचबरोबर फुटपाथ नाही, त्यामुळे पायी चालणाऱ्या लोकांच्या हक्कांचं सातत्याने उल्लंघन होताना आपण बघतो. त्याला शोल्डर्स ऑफ रोड असं म्हणतो आपण, की ते फुटपाथ जे आहे ते बांधून टाकू नये, तर ते मातीचे असले पाहिजे असा खरं तर नियम आहे. मग मातीचे नसतील तर पेवमेंट ब्लॉक्स तिथे लावले पाहिजे, परंतु स्वच्छतेच्या नावाखाली रस्ते सगळेच बांधून टाकले जातात आणि मग पाणी जाण्यासाठी रस्ता योग्य मार्ग राहत नाही. दुसरी गोष्ट याच्यामध्ये म्हटलेली आहे की ड्रेनेज सिस्टीम जी आहे ती अत्यंत ताकदवान असली पाहिजे आणि पाणी वाहून नेण्याची म्हणजे सांडपाणी वाहून नेण्याचं व्यवस्थापन चांगलं असलं पाहिजे. कायद्यानुसार जो ड्रेनेज मॅप प्रत्येक महापालिकेचा असला पाहिजे तो सुद्धा आहे का याची मागणी करावी अशी ही याचिका.
साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी काल संध्याकाळी अचानक सातारा शहरातील मोती चौक खनआळी बाजारपेठेची चालत जात पाहणी केली आहे. तर दिवाळीच्या खरेदीसाठी आलेल्या नागरिकांची विचारपूस करत त्यांनी दीपावलीच्या शुभेच्छाही दिल्यात. तर नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये याची काळजी घेण्याचे पोलीस प्रशासनाला सूचना देखील केल्यात.
दिवाळीचा सण आहे आणि हे शहर आहे, जिल्ह्याचं ठिकाण आहे. लोकांची खूप गर्दी, विशेषतः दिवाळीच्या आधी 2-3 दिवस खूप गर्दी बाजारपेठेमध्ये असते आणि त्या अनुषंगानं मी नगरपालिका प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला अगोदरच आदेश दिलेले होते की ग्राहकांना जे खरेदी करायला येतात त्यांना त्रास होणार नाही खरेदी करताना, विशेषतः वाहतूक व्यवस्थेचा, ह्याची खबरदारी घ्या. आणि आमच्या पोलिसांनी सुद्धा बऱ्याच ठिकाणी वाहनांना नो एंट्री केली, चार चाकी वाहनांना, दोन चाकी वाहनांना सुद्धा मोठ्या बाजारपेठांच्या ज्या गल्ल्या आहेत जिथं खूप दोन्ही बाजूला दुकान आहेत तिथं पूर्ण नो एंट्री केली. कारण आता पाहिलं आपण चालता येत नाही एवढी गर्दी बाजारामध्ये आहे. मग लहान मुलं असतात खरेदी करणाऱ्या ग्राहकांबरोबर, त्यांना कुठं अडचण होऊ नये. आणि मी पाहिलं तर एकंदरीत सुरळीत आहे, म्हणजे लोकांशी मी बोललो, काही महिलांशी पण बोललो, गर्दी जरी असली तरी काय त्रास होत.
ठाण्यातील राजकीय सत्तेच्या खेळावरून शिवसेना शिंदे गट आणि भाजपमधील संघर्ष समोर येत असतानाच आता शिंदे सेनेच्या विरुद्ध ठाकरे बंधू असा नवा सामना रंगणार आहे. उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची युती पक्की असल्याचा दावा खासदार संजय राऊत यांनी केलाय. त्यामुळे शिंदे सेनेत अस्वस्थता निर्माण झाल्याचं सांगण्यात येत आहे. या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा News Uncut.
आमचं अंबड रेडीमेड शॉप चोपडा तालुक्यातील व चोपडा शहरातील आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. या दिवाळीच्या खास मुहूर्तावर आमच्याकडे सर्व प्रकारचे रेडीमेड कपडे अगदी खास ऑफर्ससह मिळतील. सर्व प्रकारचे रेडीमेड ड्रेस मिळण्याचं खात्रीशीर शोरूम म्हणजेच अंबड रेडीमेड. ठिकाण आहे मेन रोड, चोपडा, जिल्हा जळगाव. तर आजच अवश्य भेट द्या.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. पंढरपूरच्या श्री विठ्ठल मंदिरात एक धक्कादायक असा प्रकार समोर आलाय. मंदिरात सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांना बीव्हीजी कंपनीकडून देण्यात आलेल्या दिवाळी गिफ्टमध्ये चक्क चिकन मसाला वाटप करण्यात आल्यानं वारकरी संप्रदायामध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. तर याबाबत मंदिर प्रशासनानं संबंधित कंपनीला नोटीसही बजावली आहे. मनमाड भुसावळ रेल्वेच्या चौथ्या लाईन प्रकल्पासाठी नांदगाव तालुक्यातील नागापूर ग्रामपंचायतीमध्ये होणाऱ्या जमीन अधिग्रहाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवलाय. तर याच पार्श्वभूमीवर प्रांत अधिकारी बाबासाहेब गाडवे यांनी नागापूर येथे प्रत्यक्ष येऊन शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. तर यावेळी शेतकऱ्यांनी भूमिहीन होण्याची भीती व्यक्त करत योग्य मोबदला देण्याची तसेच मुलांना रेल्वेत नोकऱ्या देण्याची मागणी केली आहे.
राज्यात मतदार यादीतील घोटाळ्यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निवडणूक आयोगावर सलग दबाव आणल्यानंतर अखेर आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिलेत. तर अहवाल आल्यानंतर दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आश्वासन देण्यात आलंय. सातारच्या फलटण तालुक्यातील कोळकी गावात असणाऱ्या कार केअर या वर्कशॉपला भीषण आग लागून वर्कशॉपची मशिनरी आणि दुरुस्तीसाठी आलेली वाहनं जळून खाक झाली आहेत. तर घटनेची माहिती मिळताच फलटण पालिकेच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी पोहोचताच आग विझवली. मात्र तोपर्यंत या घटनेत सुमारे 3.5 कोटींचं नुकसान झाल्याची माहिती वर्कशॉपचे मालक अर्जुन शेंडे यांनी दिली आहे. या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.
दिवाळीच्या मंगलमय पर्वावर ग्रामपंचायत कार्यालय काटकळंबा येथील कंधार लोहा संघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे समर्थक काटकळंबा गावचे सरपंच प्रतिनिधी शिवाजी पाटील वाकोरे आणि ग्राम विकास अधिकारी गंगाधर रावजी कांबळे यांच्या वतीने आपणास आणि आपल्या परिवारास दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा.